मालिका एका नव्या वळणावर सुरू आहे सध्या. तुम्ही निरोप घेताय, कसं वाटतंय?
अं, अ, मला मला निरोप घेणं ही गोष्ट ठीक वाटते आणि मला आणखी एक असं वाटतं की असं म्हटलं जातं की जोपर्यंत तुम्हाला लोक का जातोयस असं विचारतात तोपर्यंतच तुम्ही जात असाल तर त्यात काहीतरी पॉईंट असतो. का आहेस असं विचारतात लोक आणि तुम्ही आहात हे काही बरोबर नाही. त्यामुळे आत्ता सगळ्या लोकांना मी का जातोय असं वाटतं आणि तेव्हाच मी निरोप घेणं याच्यामध्ये काहीतरी पॉईंट आहे. अ, मला छान वाटतंय. अ, निरोप घेतोय म्हणून नाही, अडीच वर्ष जे काम केलं आम्ही सगळ्यांनी मिळून एकमेकांबरोबर ज्या चांगल्या आठवणी तयार केल्या त्या आठवणींच्यासाठी मी कृतज्ञ आहे.
मालिका जेव्हा सुरू झाली होती तेव्हा तुम्ही इन झाला होता, तेव्हा एकंदरीत काय थॉट होता आणि काय एकंदरीत कलाकारांची गट्टी कशी जमून आलेली?
अ, मालिका सुरू झाली एकतर त्याच्याही मी अ, त्याच्या दुसऱ्या टप्प्यावर मी खरं तर मालिकेमध्ये काम करायला सुरुवात केली. म्हणजे पाचशे आमचे भाग झाले होते पूर्ण, बरोबर पाचशेव्या भागाला माझी एंट्री झाली होती. तर ऑलरेडी लोकं मालिका इतकी छान बघतायत, खूप प्रसिद्ध मालिका आहे, लोकं तिच्यावर प्रेम करतायत ते दिसत होतं मला. अ, मी आलो तेव्हा लोकांना म-, म्हणजे मला माझं पात्र कसं असेल, ते पुढे कसं जाईल, मला, अ, सीन्स कसे, अ, येतील, को ॲक्टर्स कोण असतील आणि लोकांना ते आवडेल का, असं सगळंच, अ, होतं. हळूहळू जशी मालिका सुरू झाली तशी लोकांना
ती आई आहे.
<chuckles>
ते इतकं
कशा आहात?
ती छान आहे नेहा, तू कशी आहेस?
पटकन, अ, आवडलं, रिलेट झालं, लोकांनी अत्यंत प्रेमाने मेसेजेस केले, कमेंट्स केल्या, फोन्स केले, ज्यांच्या ज्यांच्याकडे माझे नंबर्स होते.
बरं, आम्हाला अपेक्षित नव्हतं की इतका शॉक होता अचानक काहीतरी मालिकेमध्ये
तर या प्रेमामुळे उत्साह वाढला
हं.
निर्णायक क्षण येईल आणि आईचा एक वेगळा ट्रॅक सुरू होईल.
आणि करायला मजा यायला लागली.
हं, हं,
अरुंधतीचा आणि आशुतोषचा real
ज्यावेळेला तुमच्याकडे स्क्रिप्ट आली, तुम्हाला
हं.
life real life bonding कसा आहे?
कसं झालं म्हणजे त्यावेळेला?
अ, अरुंधतीचं आणि आशुतोषचं रिअल लाईफ बॉन्डिंग पण अतिशय छान आहे.
आम्हाला शॉकच बसला होता अर्थातच. आणि अ, आधी प्रोमो शूट केला.
एक तर आणि काय आहे की तुमचं एकदा कामामध्ये चांगलं बॉन्डिंग झालं ना की तुमचं रिअल लाईफमध्ये सुद्धा तुम्ही एकमेकांबरोबर जास्त एकमेकांना ओळखतो आपण असं वाटायला लागतं.
प्रोमोच्या वेळेला असं वाटलं होतं की हे बहुतेक अरुंधतीचं स्वप्न आहे, कधीतरी असे वाईट स्वप्न पडतं आपल्याला तसं असेल. पण जेव्हा कळलं की खरंच असा ट्विस्ट येणार आहे, तेव्हा बराच वेळ सेटवर कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतं, कारण अपेक्षित नव्हतं हे.
कारण का आपण कामामध्ये वेगवेगळ्या इमोशन्स शेअर करत असतो आणि त्या इमोशन्स जर दोघांच्याही तशा शेअर झाल्या तर आपण एकमेकांना थोडे जास्त ओळखू लागतो.
आणि एकदम अशी स्मशान शांतता म्हणतो तशी पसरली होती.
त्यामुळे माझं मधुराणीबरोबर तर माझी आधीपासून मैत्री होती आणि, अ, आमचे अनेक आवडी एकमेकांच्या बरोबर जुळतात आणि त्यामुळे माझं आणि अरुंधतीचं खूपच छान मैत्री आहे माझी मधुराणीशी.
पण आता आयुष्यासारखं असतं डेली सोप. आयुष्यात जशा काही घटना घडतात तशा डेली सोपमध्येही घडतात, अचानक घडतात आणि त्यालाच आपण तोंड कसं देतो तेच आयुष्य असतं.
सेटवरून घरी गेल्यावर सगळ्यात जास्त काय मिस कराल?
<chuckles>
अं,
आईच्या खूप वेगवेगळ्या छटा आम्ही या मालिकेतनं पाहिल्यात, तुमच्या भूमिकेतनं पाहिल्यात आणि अ, स्वरालीला पण ज्यावेळेला आम्ही सोशल मीडियावर थोडंफार
खरं तर, अ, माणसं काही प्रमाणात मिस करेन, पण, अ, काम
<laughs>
बघतो, ती जितकी क्रिएटिव्ह वाटते असं वाटतं हे तुमच्याकडून
करणं मिस करेन. खरं सांगू खरं सांगू का, म्हणजे हे
हो.
आलेलं आहे.
सगळं आपण मिस करतच असतो, पण ॲक्टरला ना, अ, गोष्टी विसरण्याची पण सवय
सो अपब्रिंगिंग तिचं जसं इथे अभि, यश
हं.
पाहिजे. खूप गोष्टी जर नटांनी, अ, आठवत ठेवल्या ना तर त्याला
यांच्याकडे तुम्ही असं कसं तिचं पण अपब्रिंगिंग
हो.
पुढचं काम करता येत नाही.
तुम्ही केलं असेल, काय वेगळं असं असतं?
त्यामुळे ह्या सगळ्यात चांगल्या आठवणी आहेत ही गोष्ट फार छान आहे.
कारण की पालक म्हणून पण तुम्ही एक आई म्हणून पण करत असाल.
सो मिस काही करणार नाही, आठवत राहील मात्र.
तिच्या बाबतीत मी एक अ, ठेवलंय की अ, फार आईपणा गाजवत नाही मी
सगळ्या कलाकारांनी भरभरून कौतुक केलं की आशुतोष
<laughs>
किंवा माझंच ऐकलं पाहिजे असं फारसं माझं नसतं.
खूप अ, अभ्यासू आहे. म्हणजे रिअल लाईफमध्ये ओंकार खूप अभ्यासू आहे,
अ,
अ, जिथे तिचं
त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, मी त्याच्यासाठी त्या सगळ्यांचे आभार मानतो.
चुकतं तिथे अर्थात मला ओरडायला लागतं.
त्यांनी माझ्या इतकं प्रेमाने कौतुक केलं आणि याच्यामध्ये आम्ही एकमेकांबरोबर केलेलं काम, एकमेकांबरोबर अडीच वर्ष घालवलेले एकत्र क्षण, या सगळ्याचा वाटा आहे.
पण अ, मोस्टली आत्तापासूनच तिच्याशी मैत्रीपूर्ण संबंध, नातं ठेवायचा मी प्रयत्न करते. तिला समजून घेते, तिला चांगल्या वाईटाची ओळख करून देते आणि माझी खूप इच्छा आहे की तिला वाचनाची आवड निर्माण व्हायला हवी, जशी मला योग्य वयात माझ्या आईनी लावली.
आणि जसं मा त्यांना माझ्याबद्दल हे वाटतंय तसंच मला प्रत्येकाबद्दल काही ना काहीतरी अतिशय चांगलं वाटतंय, अ, आणि ते माझ्या मनात कायम राहील. So thank you so much.
जाता जाता काय सांगाल?
तिला चांगल्या नाटकांना घेऊन जातो.
हेच सांगेन पुन्हा जाता जाता की अ, मी गेली अडीच वर्ष Aai Kuthe Kay करते या मालिकेत काम करतो आहे.
चांगलं दाखवत असतो, चांगले चित्रपट एकत्र करतो शंभर टक्के. सो जी सौंदर्यदृष्टी मला
तुम्ही माझी मालिका मा मालिकेमध्ये माझं पात्र सुरू झाल्यापासून मला इतकं प्रेम दिलं, अनेकदा मेसेजेस केलेत,
जी मुलगी माझ्या मुलीला द्यायची माझी इच्छा.
ज्या वेळेला आणि आईविषयी ज्या वेळेला त्यावेळेला तुमच्या डोळ्यात पाणावले होते.
फोन्स केलेत, मला ईमेल्स लिहिलेत, रिॲक्ट झालात, मला अतिशय छान वाटलं. आणि प्रेक्षकांपैकी अनेक जणांना म्हणजे बहुतांश लोकांना मी व्यक्तिशः ओळखत नाही आणि अशा आपण ज्या माणसांना व्यक्तिशः ओळखत नाही अशा माणसांकडून प्रेम मिळणं म्हणजे काय असतं हे तुम्हाला ते प्रेम जेव्हा मिळतं तेव्हाच कळतं.
म्हणजे तुमचं अभिनय जे तुम्ही अरुंधती म्हणून प्रसिद्ध झालात ते वेगळं, पण कुठेतरी मधुराणी म्हणून तुमच्या डोळ्यातनं एक पाणी
तर या अनुभवाकरता अ, मी सगळ्यांचा ऋणी आहे.
काय होत होतं की एवढं कारण?
कारण I.
Thank you very much.
Thank you.
हं.